श्री ,अगस्ती महाराज पायी पालखी सोहळा यंदा 14व्या वर्षी मोठ्या उत्साह वातावरणात भजन करत, नाचत गाचत आनंदात पंढरपूरकडे जात असताना वारकरी भजन आनंदामध्ये तल्लीन होत मार्गक्रमण करतात. तालुक्यातील सर्व क्षेत्रातील उदार अंतःकरणाचे अगस्ती महाराजांवर श्रद्धा असणारे दाते तन मन धनाने या वारकऱ्यांना शक्य ती सेवा देतात. यातच थकल्या भगल्या वारकऱ्यांची चालून पाय दुखतात. वातावरणातील बदलामुळे काहींच्या तब्येतीच्या तक्रारी असतात. अशात अनोळखी भागातून प्रवास करताना आपल्या जवळचा उपचार करणारा कोणीतरी असावा अशी अपेक्षा वारकऱ्यांच्या मनात असते आणि त्याच वेळेला वारकरी मुक्कामावर पोचतात, थकून अंग टाकतात आणि तेवढ्यात एक वारकरी सेवक न थकता न भगता आपला दवाखाना बंद करून स्वतःच्या खर्चाने सर्व औषधोपचार मित्र परिवाराला सोबत घेऊन वारकऱ्यांची सेवा करण्याकरिता येऊन उभे राहतात आणि ते म्हणजे अकोल्यातील प्रथितयश डॉक्टर विराज शिंदे. त्यांना पाहिलं की वारकऱ्यांमध्ये एक आनंदाची भावना निर्माण होते. लोक आपल्या मुलाला सांगाव्यात तशा आपल्या तब्येतीच्या तक्रारी सांगतात. अतिशय आनंदाने डॉक्टर यांच्यावर उपचार करतात. वारकऱ्यांना आपल्याच फॅमिली डॉक्टरांनी आपल्यावर केलेल्या उपचाराने एक चांगली सकारात्मक भावना तयार होते. त्यातून वारकऱ्यांना आराम मिळतो आणि डॉक्टरांना वारकऱ्यांची सेवा केल्याचा आनंद मिळतो आणि म्हणून वारकरी न थकता चालत राहतात. प्रत्येक मुक्कामाला डॉक्टरही न थकता तपासणीसाठी येत राहतात. हे अतूट नातं गेली 14 वर्ष वारकऱ्यांच्या सेवेच्या निमित्तानं जपलेलं आहे. डॉक्टर विराज शिंदे यांना सर्व वारकरी अतिशय आपुलकीने वारकरी सेवक डॉक्टर विराज शिंदे अशा नावानं संबोधतात. या सेवेत त्यांच्या समवेत नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, नाना नाईकवाडी, शरदराव खैरनार, संजय जाधव हे नेहमीच उपस्थित असतात आणि त्यानिमित्त डॉक्टरांचे अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष के. डी. धुमाळ साहेब आणि विश्वस्त दीपक महाराज देशमुख, पालखी सोहळ्याचे अध्यक्ष राजेंद्र महाराज नवले, गणेश महाराज वाकचौरे, रमेश महाराज भोर या सर्वांनी स्वागत करून धन्यवाद दिले. AVP न्यूजसाठी अकोले शहर प्रतिनिधी सुनील शेनकर.
आता दरे या ठिकाणी सकाळचा नाश्ता केला आहे आणि आता आपण इथून पुढं पंढरपुराकडे मार्गस्थ होतोय. खरं म्हणजे मला कौतुक एका व्यक्तीचं करायचं आहे की अकोल्याचे सुपुत्र डॉक्टर विराज शिंदे हे गेले 14 वर्ष जेव्हापासून आपली पायी पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून वारकऱ्यांची सेवा करतायत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते येत आहेत. आता आपण रात्री करमाळ्याला होतो तरी रात्री करमाळ्याला आले आणि सगळे जे वारकरी होते त्यांना वैद्यकीय सेवा पुरवली, त्यांची शुश्रूषा केली आणि वैद्यकीय व्यवसायात एवढा मग्न असलेला माणूस अगदी पंढरपूरपर्यंत येतो आणि वारकऱ्यांची सेवा करतो, याची खरंच फार आनंदाची बाब आहे. आणि त्यांनी जी सेवा दिली अगस्त्य महाराज पायी पालखी सोहळ्याला, अगस्त्य देवस्थान ट्रस्ट त्यांचे नेहमी सदैव ऋणी राहील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.